एवढंच सगळ्यांचं भूमिका सरकारची एकच आहे की लाखो लोक, लाखो वारकरी इथं येतात आणि ते अतिशय श्रद्धेने, भक्तिभावाने पांडुरंगाचं दर्शन घेतात आणि ते आलेले सगळे वारकरी सुखरूप परत पुन्हा आपापल्या घरी गेले पाहिजे, यासाठी हे नियोजन करणं आवश्यक आहे. जिल्हाधिकारी स्वतः आहेत, सोबत सीओ आहेत, सगळे लोक आहेत. आणि यावर्षी तर मला वाटतं जिल्हाधिकाऱ्यांनी इथंच मुक्काम टाकलेला 2 महिन्यापासून. पोलीस अधिकारी आपले SP आणि सीओ आणि कलेक्टर
साहेब, हे सगळं जिल्हाधिकाऱ्यांमुळे बऱ्यापैकी
हे हा जिल्हाधिकाऱ्यांनी फार दर्शनाचं नियोजन पण जे झालंय की आता तुम्ही म्हणाले 15 तासाचं दर्शन 5 तासावर 6 तासावर आलंय.
दर्शनाचं जे आहे ना नियोजन.
एक खरं म्हणजे बघा, आता मी पण नियम पाळलाय, म्हणजे तुमचं नो व्हेकल झोनमध्ये व्हेकल घेऊन गेलो नाही आम्ही सगळे चालत गेलो आणि पांडुरंगाचं दर्शन पण आम्ही मुखदर्शन घेतलं, रांग न थांबवता, बरोबर. त्यामुळे शेवटी आता याचा VIP कोण आहे? VIP खरं म्हणजे वारकरी आहे, समजलं की नाही? आम्ही सगळे लोक त्यांच्या जीवावर आहोत, पांडुरंगाच्या आशीर्वादामुळे आणि वारकऱ्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही सगळे राजकारणी आहोत. आणि खरं म्हणजे राजकीय अधिष्ठानापेक्षा हे धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वर आहे. मग हे मानणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून आज आम्ही जे आलेलो आहोत ते कुठलेही मंत्री नाही, उपमुख्यमंत्री नाही, काय नाही, आम्ही वारकरी म्हणून आलेलो आहोत. आणि वारकऱ्यांची सेवा आणि वारकऱ्यांसाठी जे नियोजन आहे ते त्याचा आढावा घेण्यासाठी हे आलो आहे. त्यामुळे मला वाटतं आपण एकच आहे की गेल्या वेळेस जी सुविधा होती म्हणजे मोबाईल टॉयलेट असतील त्याच्यामध्ये आपण वाढ केली आहे, सफाई कर्मचारी आहेत त्याच्यामध्ये आपण वाढ केलेली आहे. त्याचबरोबर आपण जे काय हॉटस्पॉट होते जिथे गर्दी होऊ शकते त्याच्या चेंगराचेंगरी तिथं होता कामा नये, त्यामध्ये आपण हे केलेलं आहे. त्याचबरोबर आपण खड्डे बुजवण्यासाठी 10 कोटी तातडीने नगरविकासने दिले, त्याची तिथे अंमलबजावणी चांगली झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाण्याचे टॅप वाढवलेले आहेत, मोबाईल टॉयलेट स्वच्छ राहिले पाहिजे म्हणून 10 मोबाईल टॉयलेट मागे एक माणूस दिला ते का, बरोबर ना? आणि त्यामुळे त्याच्यावर मॉनिटरिंग सिस्टीम पण केलेली आहे. त्याचबरोबर ते मोबाईल टॉयलेट भरू नयेत, चोकअप होऊ नयेत म्हणून सक्शनची टीम जी आहे ती ठेवली, म्हणजे बारीक बारीक लक्ष इथं आपल्या प्रशासनाने ठेवलेलं आहे. 350 CCTVचा कंट्रोल रूम केलेला आहे. त्याचबरोबर 100 वायरलेस दिलेले आहेत, 50 वायफाय हॉटस्पॉट केलेले आहेत. त्याचबरोबर स्पीकर साऊंड सिस्टीम देखील 150 स्पीकर लावून सगळीकडे म्हणजे कुठं काही चेंगराचेंगरी होऊ नये सूचना द्यायच्या आहेत, त्या सूचना दिलेल्या आहेत. लाईटची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर काय ते आपले पोल आहेत त्याला देखील लाईटिंग केलेलं आहे. आणि चंद्रभागेमध्ये देखील 150 190 बोटी आहेत आणि त्या देखील सगळ्या चेक केलेल्या आहेत. 15 लाख पिण्याच्या पाण्याच्या बाटल्यांची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर 15 लाख लिंबू तेही त्याची व्यवस्था केलेली आहे. आणि या ठिकाणी मला वाटतं जेवढ्या आपल्या पालख्या येत आहेत त्यांना नोडल ऑफिसर पण आपण नेमलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी सर्व सुरक्षेची व्यवस्था, महिलांच्या आंघोळीची व्यवस्था, त्या ठिकाणी लाईफ जॅकेट आहेत त्याची व्यवस्था, म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये आरोग्य व्यवस्था जवळपास 28 ॲम्ब्युलन्स आहेत, 25 ICU आहेत, ICU पण केले. त्याचबरोबर 143 प्रायमरी ट्रीटमेंट सेंटर केलेले आहेत, 4500 मेडिकल किट आपण वाटप केलेले आहेत, 13 डिझास्टर जे हॉटस्पॉट आहेत तिथं यंत्रणा लावलेली आहे. म्हणजे आता गेल्या वेळेस जे होतं त्याच्यापेक्षा दुप्पट आणि त्याची संख्या वाढवलं. याचं कारण की या वर्षी मोठी आहे वारी आणि म्हणून वारकरी पण येताना मी बघितलं की खुश आहेत, ते समाधानी आहेत. काय याच्यामध्ये स्वच्छता आहे, पिण्याचं पाणी आहे, सुरक्षितता आहे, साऊंड सिस्टीम आहे, लाईट आहे, सगळं. आणि गेल्या वेळेस देखील सगळीकडे होर्डिंग होर्डिंग वाकडी तिकडी लावली होती, पण आता यावेळेस आम्ही सांगितलं की बिलकुल कुठेही असं विद्रुपीकरण नको. आणि म्हणून या सगळ्या जे काय आहे यासाठी देखील आपण हे जिथे जिथे वाळवंटा जे आहे तिथं 65 एकर पालखी तळ आहे त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था करणे, मुर्मीकरण किती कलेक्टर मगाशी मला म्हणाले 9 कोटीचं 74,000 घनमीटर मुर्मीकरण केलं, चिखल होऊ नये म्हणून. हे सगळं जे आहे हे अतिशय काही ठिकाणी आपण कॉन्क्रिटीकरण केलंय, याच्यामध्ये जर्मन हँगरची व्यवस्था केलेली आहे की कुठेही पावसामध्ये वारकऱ्यांना त्रास होऊ नये. पाऊस पण यावेळेस जास्तीचा म्हणजे पाऊस तर पडलाच पाहिजे पांडुरंगाच्या आशीर्वादाने. त्यामुळे सगळी व्यवस्था अतिशय चांगली आहे, तंतोतंत आहे. काही ठिकाणी आम्ही तिथं जाऊ आणि खरं म्हणजे याचं सगळं श्रेय जे आहे आमचे कलेक्टर आहेत, CO आहेत, पोलीस SP आहे, पोलीस विभाग आहे, SP आहेत आणि सगळी जी यंत्रणा आहे, प्रशासकीय यंत्रणा, सगळे PWD आले, सगळे लोक त्याच्यामध्ये आले. इरिगेशनचं आपलं पाणी सोडण्याचं ती सिस्टीम आहे, हे नगरपालिका आहे, या सगळ्या ज्या काही यंत्रणा आहेत या यंत्रणांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आणि म्हणून यावरची वारी अतिशय सुरक्षित, निर्मल, स्वच्छ आणि यशस्वी होईल.
सर, अर्बन नक्षलवाद जो चर्चा सध्या जोरात चालू आहे, वारकरी खूप नाराज आहेत, अनेक संत मंडळींनी त्याबाबत तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. काय नेमकं कशा रीतीनं शासन बघणार आहे? त्यांचं म्हणणं असं आहे की नुसतं आश्वासन नको, कारवाई.
नाही, याच्यामध्ये एकच आहे की तुम्हाला मी सांगतो की सुरक्षित वारी झाली पाहिजे. आपल्या वारकऱ्याला, एकाही वारकऱ्याला त्रास होता कामा नये. त्याच्या जीवाची काळजी, त्याच्या सुरक्षिततेची काळजी सरकारची जिम्मेदारी आहे, सरकारची जबाबदारी आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं कुठेही काही घटना घडली, कृत्य घडू नये, घडू नये म्हणजे घडताच कामा नये, म्हणून त्याला प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनसाठी पोलीस डिपार्टमेंट, आमचं गृह विभाग जे आहे पूर्णपणे अलर्ट झालेलं आहे. कुठेही असं कोणी अशा प्रकारचं कृत्य करताना कोणी त्याला ताबडतोब त्याच्यावर कारवाई होईल. आणि वारकरी शेवटी आम्हाला बाकी काही नाही, आम्हाला वारकऱ्यांची सुरक्षितता, वारकऱ्यांचं सुरक्षा आणि वारकऱ्यांची यशस्वी वारी झाली पाहिजे, हीच आमची भूमिका. यावर्षी आषाढी महापूजेला आमचे माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीसजी अतिशय या ठिकाणी चांगली पूजा करतील. आणि गेल्या वर्षी मी केली होती, आता दर्शन घेऊन आलो आणि त्यामुळे आज त्याचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे म्हणून पूजेचं आषाढीचं म्हणजे जेवढे लाखो वारकरी येतील त्यांना कुठेही त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी आम्ही आलो. Maharashtra तल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे दिवस पांडुरंगाने आणावे, पण ते राजकारणासाठी नाही, इथल्या नियोजनासाठी. इथला गेल्या वर्षी पण ते एकदम ठाण मांडून होते. आमचे स्थानिक आमदार, सगळे लोकप्रतिनिधी, पालकमंत्री, सगळे लोक, स्थानिक पदाधिकारी जे आहेत, इथं बघा आम्हाला सगळ्यात मोठा VIP हा वारकरी आहे, बाकी काही नाही.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.